बाकी बाहेर काढल्यावर दाखवतो. मिळाला एवढा काय चांगल्या साईजचा आहे खेकडा. एवढी मेहनत आहे, मेहनतीनुसार खेकडा पण मिळाला आहे. एवढी मेहनत आहे आणि मोठाच चांगल्या साईजचा आहे. आमच्या हातात पण एक खेकडा आहे आणि आता दुसरा पकडतायत. तर आता एकदाच दोन दोन खेकडे पकडचे आहेत. तर बघूया आता काय करतात. चांगल्या साईजचं आहे आपण. नमस्कार मित्रांनो, विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही खेकडे पकडायला चाललो आहे घरीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गरी बांधतोय बघा. आता खेकडे पकडायला जायचं आहे म्हणून घरी बांधून तयार आहे. तर जाऊ थोड्याच वेळाने. काडू बघून झाले, नंतर काठीला बांधतोय.
कसं काय बांधतोय.
तर पप्पा पण घरी बांधतायत त्यांची, ते पण येतात आपल्यासोबत. घरी बांधतायत. तर काठी आहे एक आणि तिथे एक दोरी वेगळी ठेवली आहे, कारण तो खेकडा येतो तर घेऊन जातो. तर गरीचीच दोरीने बांधलेलं गरी, तो गरी पण बांधायला वेगळी दोरी घेतली आहे. ते बांधायचं काम चालू आहे. अजून एक आणलं एक्स्ट्रा. तर आता आम्ही सर्व चाललो आहे घरी लावायला. पप्पा गेले पुढं, वरती दिसत असतील समोर. तर आदुकडं गारे आहेत, दोन आहेत. आता आम्ही घेऊन चाललो आहे, वरतीच जायचं आहे. आता डायरेक्ट वरती गेल्यावर भेटू. तर वर आलो आहे आणि हा बघताय तुम्ही धरणाचं काम चालू होता, तर बंद आहे, पाऊस आहे म्हणून. तर आम्ही पुढे चाललो आहे. आपल्यासोबत आज पप्पा पण आहेत म्हणून आम्ही पुढे चाललो आहे आज. नाहीतर वर कोण येत नाही जास्त मासे वगैरे पकडायला. तर आपल्यासोबत पप्पा आहेत म्हणून आम्ही चाललो आहे वर. तर ते आहे खेकडा, पप्पा पकडतील, दाखवतील. तर त्या खेकडे आम्ही नदीवर आलो आहे वर धरणाच्या वर. तर भेटला आहे पप्पांना पहिलाच. चांगल्या साईजचा आहे बघा, मस्त आहे खेकडा, चांगल्या साईजचा आहे. अजून आपल्याला भेटतील, अजून वरती जायचं आहे आपल्याला पुढे. वरती आलो आहे, आदू इथं घरी लावतोय, भाऊजी इथं आहेत आणि पप्पा वर गेलेत. तर राक्षसाच्या टोपीजवळ आलो आहे, तर तुम्हाला दाखवतो टोपी.
जी समोर दिसते मोठी दगड, त्याला टोपी म्हटलं जातं राक्षसाची. जेव्हा मी लहान होतो तेव्हा खाली वनभोजनला यायचो तिथेच. तिथून आपण वर आलो आहे, तर इथे यायचो आम्ही बघायला. आता ही राक्षसाची जागा कुणाची माहीत नाही, पण म्हटलं जातं ही राक्षसाची टोपी आहे करून. तर आतमध्ये पण खूप पोकल आहे, तर जायला जागा नाही तिकडे, पाणी पण खूप खोल आहे, त्याच्यामुळे आपण वर जाऊ. तर आता नदीतून पप्पा वर येतील आणि आता आपण इकडून सरळ वर जाऊया. ते नदीतून येतील तर आपण नदीच्या बाहेरून जाऊया. नदीच्या बाहेरून पण वाट आहे एक, तिकडून जाऊ. इथून समोरून आपल्याला जायचं आहे, तर आपल्याला ते वरच मिळतील पप्पा. आणि हे पण आता मंडळी येईल आपली, दोघं खालून येतील वर. आता जाऊया, वर गेल्यावर भेटतो डायरेक्ट. फायनली वरती आलो आहे आणि दोघं पण येत आहेत जालीतून, पण वर आलेत, समोरच आहेत. त्यांना पण एक खेकडा मिळाला आहे, तर आता घेऊन येऊ तो. त्यांच्याकडे पिशवी नाही, आपल्याकडे पिशवी आहे, तर आता घेऊ. हे बघा, हा खेकडा मिळाला आहे पप्पांना, चांगल्या साईजचा आहे आपण. तर दोन्ही पण खेकडी पप्पांनाच मिळालेत. ते दोघं वर आहेत, लावतात ते पण घरी. आता डबल एक खेकडा मिळाला आहे, तर पकडतायत. मोठा आहे वाटतं, चांगल्या साईजचा असेल, तर जवळ जायचा प्रयत्न करूया. तर पप्पा पूर्ण अर्ध्या दगडीत घुसलेत खेकडा पकडायला. तर आता पकडला त्यांनी. तर आता बाहेर काढताना फक्त बिलातून हात जातो, फक्त येताना कसं आपण पकडतो त्यामुळे जरा हात येत नाही आणि काय बाहेर, म्हणून जरा टाईम लागतोय. बाकी बाहेर काढल्यावर दाखवतो. मिळाला केवढा काय चांगल्या साईजचा आहे खेकडा. एवढी मेहनत आहे, मेहनतीनुसार खेकडा पण मिळाला आहे. बघा केवढा आहे खेकडा, एवढी मेहनत आहे आणि मोठाच चांगल्या साईजचा आहे. बघा, बघू शकता चावला आहे हाताना पप्पांच्या खेकडा, पूर्ण रक्त आलाय बाहेर. खेकडा आहे तर पप्पा पकडतायत, तर मिळाला आहे, मीडियम साईजचा आहे, हातातच आहे खेकडा. तर त्याला पण पिशवीत टाकू लगेच. चला, समोरच एक खेकडा आहे, पप्पा पकडतील. तर सर्व आज खेकडे पप्पांनाच मिळतात. समोरच आहे दगडात त्या. तर हा फायनली मिळाला आहे.
मिळाला आहे, मला वाटलं गेला, पण भेटलाय. एक इथं मिळाला, आता एक इथं मिळाला आहे. त्याला पण आपण पिशवीत टाकू. आपण मीडियम साईजचा आहे, मगाशी भेटला त्याच साईजचा आहे आपण. बरोबर एक खेकडा आहे, तर लगेच आला गरी लावल्यावर. मीडियम साईजचा आहे, बघू शकता समोरच. आता आम्ही वर आलो आहे, तर ते दोघं खालीच आहेत, तर याला पण लगेच पिशवीत टाकू. अजून वर जायचं आहे आपल्याला. तर 4:30 वाजलेत आणि अचानक कालोख झाला आहे, बघू शकता समोर. तर कालोख झाला अचानक 4:30 वाजता, कसं काय माहीत नाही, पण पूर्ण पाऊस वगैरे येईल काय माहीत नाही, पण कालोख झाला आहे. झाला आहे आणि पप्पांना पण भेटला तिकडं. तर आधी इकडचा दाखवतो. तर दगडीवरून पाय घसरतात, त्यामुळे हलू जायला लागतोय. हा बघा, चांगल्या साईजचा भेटला खेकडा, पकडलाय पहिलाच. हा बघा, चांगल्या साईजचा आहे आपण, म्हणजे मीडियम साईजचा आहे. तर आदू खाली आहे तिकडं, पकडतोय तो पण खेकडे. तर वर येतोय तो आता. तर इथं पप्पांनी घरी लावले, बघूया इथं पण काय भेटतो की नाही. तर इथं आहे खेकडा, पप्पा आता पकडतील, दाखवतील तुम्हाला लगेचच. त्यांच्या हातात पण एक खेकडा आहे आणि आता दुसरा पकडतायत. तर आता एकदाच दोन दोन खेकडे पकडचे आहेत, बघूया आता काय करतात. चांगल्या साईजचं आहे आपण. ह्या हातात एक खेकडा आहे आणि त्या हातात एक खेकडा आहे, दोन दोन पकडलेत. तर आपण मस्तच आहे, चांगल्या साईजचा आहे आपण, बघू शकता हातात तुम्ही. तर एकाच वेळी दोन खेकडे पकडलेत, लगेच पिशवीतच टाकू. तर पण एक खेकडा भेटलाय, तर डबल लागलाय गरीला, तर पकडतायत. पाणी पण खोल आहे, बघू शकता तुम्ही समोरच. पण चांगल्या साईजचीच खेकडे मिळतात आज आपल्याला. डबल एक मिळाला आहे. तर इथे खेकडा आहे डबल, पप्पा ट्राय करतायत. पाणी पण खूप आहे, ते उतरू नाही शकत पाण्यात, पाण्याला वेग पण खूप आहे. त्यामुळे आता वर काढतील आणि पकडतील, तोच प्रयत्न चालू आहे आता. राधू पण आहे खाली, तिकडं पकडतोय खेकडा. पाण्यात उतरलेत, पाणी खूप आहे तरी पण, म्हणजे आता खेकडा मिळणार आपल्याला 100%. पाणी बघू शकता तुम्ही किती आहे, ढोपरापेक्षा जास्त पाणी आहे. तर मिळाला आहे.
बघा, मीडियम साईजचा मिळाला आहे खेकडा. तुला खेकडा मिळाला आहे. आता तिकडे जाऊ नाही शकत, तर झूम करून दाखवतो इकडूनच. तर आता माझ्याकडे छत्री आहे म्हणून मी वाचलोय, सुका आहे. बाकीचे तिघं पण भिजलेत. तर भेटला वाटतं त्याला. तर दगडात आहे, तो पकडला त्यांनी, बाहेर काढलाय, चावलाय वाटतं त्याला. तर भेटलाय त्याला पण चांगल्या साईजचाच मिळाला खेकडा. तर बघू शकता मी सुका आहे, छत्री घेऊन व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढायला पण जमत नाही नीट. तर पप्पा पण भिजलेत, सर्वच भिजलेत, फक्त मला सोडून. तर इथं खेकडा आहे, पप्पा आता पकडतायत. तर बघा, तर भेटला आहे खेकडा फायनली, चांगल्या साईजचा आहे. तर पिशवी आपल्याकडे नाही, पिशवी तिकडे आहे. तर आता हातातच घेऊन ठेवायला लागणार आहे खेकडा. हा बघा, चांगल्या साईजचा आहे. आता इथं दगडी वगैरे किती मोठी आहेत. तर बघा इथे बघा एवढी मोठी दगड आहे. तर आता पाऊस पण पडलाय, तर आता जरा पाय पण घसरतात दगडावरून, तर रिस्की आहे, म्हणून जरा हळूहळू चालायला लागतोय, व्हिडिओ वगैरे काढायला लागतोय हळूहळू. तर बघा केवढ्या मोठ्या दगडी आहेत समोर. इकडं आलाय, बघू शकता. आता पप्पा पकडतील. तर सुटलेला भेटला लगन. तर मोठी साईज आहे, मगाशी भेटलेली तेवढीच आहे. बघा वॉटरफॉल बघा, मस्त आहे. जवळ जाऊन दाखवतो आता, इथून व्ह्यू एन्जॉय करा, जवळून पण दाखवतो व्ह्यू. तर आपण आता वर आलो आहे मांडवाजवळ. तर वरती तिथं ते झरा दिसतोय, तिथे एक ढव आहे मोठा, खूप खोल आहे तो, त्याला मांडव म्हणतात. आणि हा जो समोर दिसतोय त्याला रेवाचा ढव म्हणतात. तर आपण आता तिथं आलो आहे, आम्ही घरी चाललो आहे. तर आता काय काय मिळालं आहे ते घरी गेल्यावर दाखवतो. आता जरा आम्ही घरी चाललो आहे वाट्याने, चला घरी गेल्यावर मिळू. घरी आलो आहे, तर एवढे खेकडे मिळालेत. तर फायनली घरी आलो आहे आणि एवढी खेकडी मिळाली, छोटी पण आहेत पण सर्व मोठ्या साईजची आहेत जास्त. तर एवढी खेकडी आज आम्हाला मिळाली घरी राहून. तर आजची व्हिडिओ बघितलीत आपण, घरी लावून खूप खेकडे पकडले. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.